हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि काल होती बघा संकष्टी आणि संकष्टीला आम्ही सकाळी सकाळी सांगलीमध्ये गणपतीला वगैरे जाऊन आलो. आणि मी आणि अर्चनाने असं ठरवलं होतं की आज संकष्टी आहे, काहीच फराळाचं वगैरे करायचं नाही, बघूया आज आपल्याला म्हणजे सहन होतं आहे का नाही म्हणजे उपवास. तर ज्या दिवशी उपवास नसतो ना तर त्या दिवशी अजिबात भूक लागत नाही आणि ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी हमखास अशी भूक लागते, सारखं काहीतरी खावंसं वाटतं. पण त्या दिवशी आम्ही ठरवलेलं आम्ही दोघींनी काल की आज अजिबात काही खायचं नाही. पण दुपारी ज्यूस वगैरे मी येताना आणलेला, तेवढा ज्यूस वगैरेच पिलेला आम्ही दोघींनी, म्हणजे सगळ्यांनाच ज्यूस आणलेला, तर सगळीजण आम्ही ज्यूस वगैरे पिलो, फ्रूट ज्यूस होता तो. तर सकाळी फक्त चहा पिलेला, चहा पितानाच ठरवलेलं काही खायचं नाही म्हणून काही खाल्लंच नाही. आणि दुपारी 2-2:30 वाजता फक्त ज्यूस पिला. पण 5 वाजता इतकी भूक लागली ना, <laughs> नेहमी काहीतरी खायची सवय असते, 5 वाजता भूक लागली म्हणून मग काय केलं, झोपेतनं उठले वगैरे, मग आता काहीतरी चटपटीत असं छानपैकी खावं म्हटलं, कारण बटाटे वगैरे पण होते. मग 4-5 बटाटे वगैरे घेतले चांगले मशीनमधून, ते फिंगर चिप्सची जी मशीन आहे ना तर त्यातून असे स्प्रिंकल वगैरे असे काढून घेतले, जे फिंगर चिप्स असतात ना तशा प्रकारे हे सगळं कट करून घेतलं. आणि त्याला वरीचं तांदूळ आहे ना तर थोडंसं मिक्सरमध्ये बारीक केलं, छान लागतं असं सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि कोटिंग वगैरे पण छान येतं. तर वरीच तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि जे काही बटाटे आहेत ना त्याचे फिंगर चिप्स काढून घेतले आणि थोडंसं लाल तिखट आणि मीठ एवढंच घातलेलं आहे, बाकी काहीसुद्धा घातलेलं नाही आहे. आणि थोडंसं पाण्याचा हात घेऊन आहे ना तर ते बटाट्याला सगळं आपण लावून घ्यायचं आहे, जे काही आपण वरीचा तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे ते एकदम क्रंची क्रंची असं लागतं आणि एकदम मस्त लागतं टेस्टलासुद्धा. तर मी हे सुद्धा रेसिपी पहिल्यांदाच ट्राय करत होते, अगदी झोपेतनं उठल्या उठल्या सुचलं की असं काहीतरी करूया, कारण नुसतंच बटाट्याचं पण केलं तरी पण छान लागतं आणि कॉर्नफ्लॉवर वगैरे लावलं तर ते उपवासाला चालत नाही, म्हणून फक्त वरी फक्त मिक्सरला बारीक करून घेतली आणि ती फक्त बटाट्यांना लावून घेतलेली आहे, एकदम छान लागतात. तर अशी रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तर काल सुट्टीचा दिवस असल्यामुळे सगळी घरात होती, मुलं वगैरे सगळी घरात होते. आणि स्वराचं तर इथं काय चाललंय, हातावरती सॉस घेऊन तिला पण खूप फिंगर चिप्स आवडतात. अगं प्लेट घे म्हटलं तरी नाही, पण हातावरती सॉस घेऊन सॉसबरोबर फिंगर चिप्स खायचं काम तिचं चालू आहे. आणि सगळे इकडं तिकडं इकडं तिकडं करत सगळ्यांनी वेपर्स गरम गरम असे खाऊन घेतले फिंगर चिप्स.
तर गरम गरमच फिंगर चिप्स खायला खूप छान लागतात, एकदम क्रंची क्रंची असतात आणि एकदम गरम गरम असले की ते खायला एकदमच भारी वाटतं. तर अर्चनाला पण माहीत नव्हतं मी काय करायला लागले ती, तर ती पण झोपेतनं उठून 5-5:30 वाजता आली आणि मस्तपैकी ती पण गरम गरम फिंगर चिप्स खायला लागले, छान झाले म्हणून सांगते. तर आम्ही करत करत पण खात होतो इकडं तिकडं आणि सगळ्यांना दिलं पण. आणि त्याच्यानंतर छान असं एकदम कुरकुरीत झाले, त्यामुळे सगळ्यांना आवडले. कोणी सॉसबरोबर खाल्ले, कोणी चाट मसाला टाकून खाल्ले. आम्ही काही उपवास होता म्हणून फक्त तसंच घेतलं आणि खायचं म्हटलं. तर सगळ्यांना देऊन छोटे म्हणजे थोडेसे राहिले होते. तर अर्चना इथं बागेत पाणी मारत होती आणि अर्चना स्वराचं पण चाललेलं सायकल खेळायचं. मग म्हटलं बाहेर बसूनच खाऊया गरम गरम फिंगर चिप्स, म्हणून मी बाहेर घेऊन गेले. तर मस्तपैकी आम्ही तिथंच बसून फिंगर चिप्स वगैरे खाल्ले आणि चहा वगैरे सुद्धा तिथंच घेतला. तर आता वाजले होते बघा संध्याकाळचे जवळजवळ 7, 7:30 वाजले होते. मग म्हटलं स्वयंपाकला घालावं आणि भेंडी जरा कोवळी कोवळी छान होती, जरा वेगळ्या पद्धतीने करावी म्हटलं. मग इथे अर्चना चपात्या करत होती तोपर्यंत मी भेंडी वगैरे चिरून घेतली आणि जास्त काही मसाला घालणार नव्हते यात मी, फक्त कांदा, टॅमॅटो, लसूण, कोथिंबीर एवढंच घालून भेंडी करणार होते. तर छान लागते ही सुद्धा. आणि ह्याच्यामध्ये Maggi masala टाकल्यानंतर तर एकदमच टेस्ट छान लागते. तर अशा प्रकारे ही सर्व मी भेंडी चिरून घेतली. तर आपला जो नेहमीचा उपवास असतो ना, तर तो काही कधी पण सोडला तरी चालतो. 7, 7:30, 8 वाजता जरी सोडला तरी उपवास चालतो. पण संकष्टी असली की चंद्रोदय झाल्याशिवाय जेवण वगैरे करू शकत नाही, त्यामुळे खूप 9:45 10 वाजता वेळाने चंद्रोदय होता, म्हणूनच आम्ही फिंगर चिप्स केले नाही तर दिवसभर मस्त असा उपवास केला असता. तर संध्याकाळच्या वेळी स्वयंपाकाचं रुटीन कसं असतं बघा. अर्चनाला चपात्या करायला आवडतात त्यामुळे ती चपात्या करते आणि मला भाज्या करायला आवडतात त्यामुळे मी भाज्या करते. असं आमच्या दोघींचं काहीच नसतं की तू हे कर मी हे कर, जे आपल्याला काम आवडतं ते करायचं. कारण ती चपात्या करते फास्ट फास्ट आणि मग मला भाजी आवडते करायला. तर मी तर भाजी करून घेते, अर्चना चपात्या करून घेते. आणि मम्मी आहेत ना, तर आमच्या ह्या वेळेला जी काही भाजीची तयारी करायची असते ना उद्याची सकाळची, तर ती भाजीची तयारी वगैरे करत बसतात TV बघत बघत वगैरे, त्यामुळे त्या काही सगळ्या भाज्या आम्हाला निवडून देतात. तर आम्ही इथं मस्तपैकी आता चाललं आहे आमचं फोडणी टाकायचं काम, चपात्या करायचं काम. आणि ते ना तर Maggi masala टाकून भेंडी करते. भेंडी चांगली भाजून घ्यायची आपल्याला, एकदम म्हणजे चिकटपणा पूर्ण त्याचा गेला पाहिजे एवढी चांगली मोठा गॅस करून भाजून घ्यायचे. त्यामुळं मग लिंबू वगैरे पण पिळला नाही तरी चालेल आणि जर का जास्त चिकट असेल ना तर थोडासा लिंबू पिळला तरी चालतो. तर मस्तपैकी असं आता भेंडीची भाजी होणार आहे आपली. तर एकदम कमी मसाल्यामध्ये ही भाजी खूप छान होते आणि एकदम टेस्टीसुद्धा लागते. फक्त मी भेंडी घेतल्या स्वच्छ धुवून पुसून वगैरे ठेवलेल्या, फक्त 2 भाग करायचे त्याचे आणि जास्त बारीक बारीक चिरायचे नाही, फक्त 2 भाग करून घ्यायचे. जो काही शेंड्याचा भाग असतो ना तर तो पण तसाच ठेवायचा आहे आणि जो काही बुडक्याचा भाग असतो ना तर तो पण तसाच ठेवायचा आहे आपल्याला आणि चांगली व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर मी इथं लसूण कांदा जे काही जिरं मोहरी कढीपत्ता लसूण आणि कांदा आहे ना तर ते भाजून घेतले. टॅमॅटोसुद्धा चांगलं भाजून घेतले आणि कोथिंबीरसुद्धा मी त्याच्यामध्ये थोडीशी भाजून घेते. थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला आणि भेंडी आहे ना तर ती भेंडी चांगली ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये भाजून घ्यायची आहे परत एकदा. आणि त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि मेन म्हणजे व्हिडिओच्या नादामध्ये जो काही खरडा घालायचा होता ना तर तोच विसरलेला.
आणि नंतर मी ते शेंगदाण्याचं थोडंसंच कूट घालून घेतलेलं 2 चमचे आणि Maggi masala वगैरे घालून घेतलेले. आणि जो अर्चनाला वाटलं की मिरची घातली आहे, पण मिरची पण घातली नव्हती, काहीच घातली नव्हती. आणि व्हिडिओ करायच्या शूट करण्याच्या नादामध्ये सगळं विसरून गेले तिखट असं. तर नंतर जो काही माझ्याकडे खरडा होता ना तर तो वरून घातलेला आहे, कारण आपण मिरची वगैरे खरड्याला भाजूनच घेतलेली असते, त्यामुळे काही एवढं प्रश्न येत नाही की म्हणजे असं काही टेस्ट बिघडेल. तर खरडा आहे ना तर तो मी वरून घालून घेतलेला आहे आणि एकदम छान अशी आपली इथं भेंडी तयार झालेली आहे. आणि भेंडी होईपर्यंत जे काही मला सोलाना जे होता ना गावाकडून आलेला तर ते सुद्धा सोलून ठेवलेलं आणि त्याचीसुद्धा भाजी करायची आहे. तर इथं मी भेंडी शिजायला ठेवले बारीक गॅस करून आणि इकडच्या साईडला एक छोटंसं पातेलं घेतले, जास्त करायचं नव्हतं, त्याच्यामध्ये पण जास्त काही घातलेलं नाही आहे. लसूण, जिरा, मोहरी आणि हे घातलेलं आहे कोथिंबीर वगैरे आणि त्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे घालून मस्तपैकी हे सुद्धा कमी मसाल्यामध्येच ह्याची आमटी मी फोडणी टाकणार आहे, एकदम छान लागते टेस्टला. तर जे काही सोलाना होता ना तर मी यावेळेस कुकरलाच लावलेला, दरवेळेस भाजून चेचून वगैरे करते, पण यावेळेस जरा गडबड होती म्हणून भाताबरोबरच लावून घेतलेला आणि त्याच्यामध्येच कुकरच्या डब्यामध्येच थोडंसं मॅश करून घेतलेलं हे जे काही सोलाने आहेत ते. आणि त्याच्यामध्ये फक्त कमी मसाल्यामध्येच हे फोडणी टाकले आणि जास्त काही आमटी केलेली नाही आहे, थोडीच केलेली आहे, एकदम छान होते ही सुद्धा आमटी. तर गोडमध्ये म्हटलं तर गुलाबजाम होते शिल्लक, त्यामुळे गोड काही बनवलं नाही. आणि हे होते आज संकष्टीचं दिवसभराचं आमचं रुटीन. तर तुम्हाला फिंगर चिप्स कसे वाटले, जी काही भेंडी बनवली ती कशी वाटली आणि सोलानीची आमटी ही कशी वाटली ते नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद मानते. Thank you, bye bye.